मी Dr Nikhil Musale. मी आज पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह येण्याचं कारण असं की बरेच माझ्या चॅनलला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लहान मुलांच्या आरोग्याबद्दल अधिकाधिक चांगली माहिती देण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. तर पालक मला वेगवेगळ्या विषयावर प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये प्रश्न विचारत आहेत. बऱ्याच वेळा काही कमेंटचं उत्तर देण्या राहून जातं. मग त्यातल्या कमेंट्समध्ये जे खूप कॉमन प्रश्न आलेले आहेत, अशा प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी म्हणून मी आज लाईव्ह आलेलो आहे. तर आज जरा थोडंसं OPDचाही स्लॅक आहे, तर उरलेल्या वेळामध्ये पालकांच्या प्रश्नांची उत्तर द्यावी म्हणून मग हा लाईव्ह स्ट्रीम चालू केलेला आहे. जे कोणी पालक माझा व्हिडिओ आज पाहत असतील तर त्यांचं मी स्वागत करतो. तर काही एक कॉमन प्रश्नापासून आपण सुरुवात करूया, जो की कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. आता सध्या हिवाळा, पावसाळा चालू आहे, थंडीचं वातावरण आहे, पाऊस खूप पडतो आहे. तर नेबुलायझरबद्दल माझा एक सर्दीला वाफ नको असा आशयाचा एक व्हिडिओ आहे. त्याला बरेच व्ह्यूज आलेले आहेत. आणि तर त्या व्हिडिओला बऱ्याच पालकांनी असं विचारलेलं आहे की बाळाला कफ झाला आहे तर काय करू, कुठलं औषध देऊ? तर त्या पालकांना मी सांगू इच्छितो की जनरली 1 वर्षाच्या खालचे जे मुलं बाळं असतात तर त्यांना या पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये खूप लवकर कफ होतो. त्यामुळे साधी सर्दी जरी असेल त्यांना तरी देखील आजार अंगावर न काढता त्यांना ताबडतोब जवळच्या बालरोगतज्ञांकडे दाखवून घ्या. कारण 1 वर्षाच्या खालच्या बाळांना रोगप्रतिकारशक्ती ऑलमोस्ट नसतेच. बाळ पोटात असताना आईच्या रक्तामधून ज्या अँटीबॉडीज मिळतात तेवढीच रोगप्रतिकारशक्ती त्यांच्याकडे असते. त्यामुळं ऑलरेडी या हिवाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन खूप वाढलेले असतात आणि 1 वर्षाच्या खालच्या मुलांमध्ये लसीकरण देखील चालू असतं, आणखी पूर्ण झालेलं नसतं. त्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती देखील डेव्हलप झालेली नसते. त्यामुळे सर्दीचं इन्फेक्शन लगेच थंड वातावरणामध्ये छातीत उतरतं आणि कफ होतो, ज्याला की व्हायरल न्यूमोनिया होऊ शकतो किंवा ब्रॉन्किओलायटिससारखा आजार होऊ शकतो, ज्यामध्ये बाळाला एका रात्रीत अचानक धाप लागते. त्यामुळं तुमचं बाळ जर 1 वर्षाच्या खालचं असेल तर शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, मित्रांनी किंवा इतर कुठल्याही नॉन मेडिकल व्यक्तीने सांगितलेल्या ऐकीव माहितीवरून केवळ वाफ देऊन बघू, 1 दिवस थांबू, 2 दिवस थांबू, असं करू नका. तर प्रॉपर पहिल्या दिवशीपासून साधी सर्दी जरी असेल तरी डॉक्टरांना दाखवून घ्या, जेणेकरून की ती सर्दीचं इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन छातीत उतरून बाळाला कफ किंवा न्यूमोनिया होणार नाही. कारण अगदी एका दिवसात सुद्धा सर्दीच्या व्हायरल इन्फेक्शनमुळे बाळाला न्यूमोनिया होऊ शकतो. तर दुसरा एक खूप कॉमन विचारलेला प्रश्न आहे की बाबा वाफ कुठल्या औषधाची द्यावी, किंवा 2 दिवस वाफ देतोय तरी देखील काही फायदा होत नाही आहे, तर काय करावं?
तर सतत वाफ देऊन ते इन्फेक्शन बरं होणार नाही आहे. वाफ ही केवळ याच्यासाठी असते की आतमध्ये आलेले लक्षणांची तीव्रता कमी व्हावी. ठीक आहे. त्याला वैद्यकीय भाषेत आम्ही वीज किंवा क्रेप्स, रॉंकाय अशा नावाने, पण ते फक्त केवळ वरचा खोकला ऐकून आपल्याला नाही कळणार. जेव्हा डॉक्टर स्टेथोस्कोपनी तपासतील बाळाला तेव्हा कळेल. त्यामुळं फक्त वाफ जर देत राहिलात तुम्ही सर्दीला तर त्याने ते इन्फेक्शन कमी नाही होणार. त्यासाठी प्रॉपर औषधं डॉक्टरांकडे तपासून तुम्हाला घ्यावी लागतील. त्यामुळं तुम्ही कितीही दिवस वाफ दिलात पण औषधं नाही घेतले डॉक्टरांच्या सल्ल्याने तर तो आजार नाही बरा होणार, केवळ तो आतल्या आत वाढत राहील. त्यामुळं सर्दी झाली आहे मग एक दिवस वाफ देऊन बघू, 2 दिवस वाफ देऊन बघू, असं करू नका. तर प्रॉपर डॉक्टरांकडे जाऊन तपासून घ्या. तिसरा एक खूप कॉमन प्रश्न विचारलेला आहे की वाफ तोंडात गेली तर काय होईल वाफ देताना? तर ॲक्च्युली कसं आहे की वाफ ही नाकासाठी बनलेलीच नाही आहे. वाफ जी देतो आपण ती बाळाच्या छातीत जाऊन परिणाम व्हावा, म्हणजे फुफ्फुसांपर्यंत पोचावी आणि तिथल्या श्वसन मार्गावर त्या वाफेच्या औषधांमुळं जे काही लक्षणं आलेली आहेत त्यामध्ये रिलीफ मिळावी, यामुळे ती श्वसन मार्गापर्यंत पोहोचण्यासाठी आहे. त्यामुळे मग वाफ ही बाळानं नाकाने ओढली काय किंवा तोंडाने ओढली काय, शेवटी आपल्याला इफेक्ट पाहिजे छातीमध्ये. त्यामुळे वाफ तोंडात गेली तरी काही तोटा होणार नाही. इनफॅक्ट मी असं सांगेन की वाफ घेताना तोंडाने श्वास घ्यावा, जेणेकरून की ती जास्त इफेक्टिव्हली श्वसन मार्गापर्यंत पोहोचेल आणि खूप चांगला फायदा होईल बाळाला. त्यामुळं वाफ घेतानाही शक्यतो तोंड उघडून तोंडाने श्वास घ्या. ठीक आहे. तर हा झाला तिसरा प्रश्न की वाफ तोंडात गेली तर काय होईल? तर काही नाही होणार, उलट जास्त इफेक्टिव्हली त्या औषधाचा परिणाम होईल वाफेच्या. आता पुढचा खूप प्रश्न कॉमनली विचारलेला आहे कमेंट्समध्ये की वाफेची मशीन धुवायची कशी? तर वाफेची पूर्ण मशीन धुवायची गरज नाही आहे. त्याचा जो मास्क असतो नेबुलायझरचा, एकतर वाफ ही स्टीमरनं देऊ नये. म्हणजे स्टीमर आपण कोविडच्या काळात पाहिलेलं आहे की तोंडावर वाफ येते त्याने स्टीमरने. तर त्यात जर तुम्ही वाफेचं औषध टाकलं तर ते स्टीमर हे ॲक्च्युली हिटिंग प्रोसेसने त्यात वाफ तयार होते. इलेक्ट्रोड असतात त्यामध्ये सोडलेले आणि मग त्यांनी ते पाणी गरम होतं आणि वाफ तयार होते, तर ते औषध निकामी होऊन जाईल. त्यामुळे स्टीमरनं वाफ घेऊ नका. तर नेब्युलायझर नावाची जी मशीन असते, नेब्युलायझर म्हणजे काय, तर ज्याला एक मास्क असतो तोंडाला लावायला, एक वायर असते त्यापासून निघाले पाईप असतो आणि ते एका कंप्रेसर नावाच्या डिव्हाइसला जोडलेलं असतं. तर त्या स्टीमरनं वाफ द्या, सॉरी त्या नेब्युलायझरनं वाफ द्या. आणि ते नेब्युलायझर धुवायची कशी, तर त्याचा फक्त जो मास्क हा भाग आहे, मास्क आणि चेंबर, त्याला जोडलेला औषध टाकायचं चेंबर, तेवढाच फक्त धुवायचा आहे आपल्याला. बाकी ते ट्यूबिंग वगैरे धुवायची गरज नाही आहे, कारण त्यातून जे की प्रेशर असतं ते फॉरवर्ड पुश केलं जातं, ठीक आहे, पुढे ढकललं जातं. त्यामुळं उलटी त्याच्यामध्ये श्वासावाटे बाहेर पडलेली इन्फेक्शन जाणार नाही आहे, ते सगळं बाहेर पडणार आहे त्या मास्कमधून. त्यामुळे धुताना आपल्याला काय करायचं आहे की मास्क आणि त्याला जोडलेलं औषधांचं चेंबर एवढाच भाग फक्त धुवायचा आहे. आता धुवायचा कसा, तर तुम्ही रनिंग टॅप वॉटर म्हणजे नळाखाली धुवू शकता डायरेक्ट, ठीक आहे. आपलं साधं सोप वॉटर म्हणजे साबणाच्या पाण्याने धुवू शकता, अगदी हँडवॉशसुद्धा वापरू शकता. फक्त तो व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे आणि एका स्वच्छ कपड्याने नंतर पुसून ठेवायचं आहे आणि नंतर मग दुसऱ्या वेळी तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला तो मास्क वापरू शकता. तर इतकी साधी पद्धत आहे आपलं नेब्युलायझरचा मास्क वापरण्याची. आणखी एक आहे की बाबा माझं एक विनंती आहे पालकांना की बाबा आजकाल नेब्युलायझर खूप कॉमन झालेत, म्हणजे वाफ देण्याची मशीन. या हिवाळ्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये एक 5 वर्षांच्या खालचे मुलं बाळं आहेत, कमी वय असलेले, 5 वर्षांच्यापेक्षा कमी आहे, तर त्यांनी मस्ट आहे की माझं असं सांगणं असेल की एक नेब्युलायझर विकत घेऊन ठेवा घरी. कारण आता हिवाळा होईपर्यंत सर्दी खोकल्याचे आजार राहणार आहेत आणि आता पाऊस तर खूप पडतोय, ठीक आहे. त्या नेब्युलायझरचा असा उपयोग आहे की तुम्ही कधीही वाफेचं औषध जर आणून ठेवलं तर ते खूप खोकल्याची उबळ जर अचानक लागली बाळाला, मुलांना रात्रीच्या वेळी, तर ती वाफ जर दिली तर ती उबळ कमी होईल, आजार नाही बरा होणार पण ती खोकल्याची उबळ राहील. बऱ्याच वेळा इतकी उबळ असते थंडीमध्ये मुलांना, त्यातल्या ज्यांना बालदमा आहे अशा पेशंट्सना, मुलांना, की त्या खोकल्याच्या उबळमुळे त्यांना रात्री झोपसुद्धा येत नाही. रात्रभर पालकही जागे असतात आणि खोकून खोकून मुलं उलट्या करत असतात, ठीक आहे. तर अशा वेळी जर तुमच्या घरी नेब्युलायझर असेल आणि तुम्ही जर इमर्जन्सीसाठी डॉक्टरांनी दिलेले वाफेचं औषध ठेवलं आणि अशी खोकल्याची उबळ आल्यावर जर त्या औषधाची वाफ दिली तर ती उबळ कमी होईल आणि मुलांना शांत झोप लागेल रात्री आणि अर्थात पालकांनासुद्धा. तर हे नेब्युलायझर कोणत्याही मेडिकलमध्ये जवळच्या अवेलेबल आहेत, अगदी कुठल्याही गावामध्ये, आणि स्वस्तात आहेत. अगदी 1000 ते 1200 किंवा हार्डली खूप चांगल्या कंपनीचं स्टँडर्ड घेतलं तर 1500पर्यंत एक नेब्युलायझर मशीन येऊन जाते. आजकाल आपण जर बाहेर जेवायला गेलो हॉटेलमध्ये विथ फॅमिली तरीसुद्धा 2-3 हजाराचं बिल होतं. मग इतकी जर महत्त्वाची मशीन जी की आपल्या बाळाला कफ वगैरे खोकला कमी करू शकते, ही जर अगदी 1200 ते 1500मध्ये अवेलेबल असेल आणि ते देखील एकदा घेतली की ते आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो, तर मग ते घ्यायला काय हरकत आहे, नाही का? तर तुम्ही ज्यांच्याकडं 5 वर्षाच्या खालची मुलं बाळं आहेत, त्या ज्यांच्या मुलांना बालदम्याचा आजार आहे किंवा सारखं सतत सर्दी खोकला होतो आहे, शाळेत जाणारी मुलं आहेत, एकमेकाच्या संसर्गातून नेहमी सर्दी खोकला होऊ शकतो, अशांच्या घरामध्ये एक नेब्युलायझर मस्ट आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही ते नेब्युलायझरची मशीन जवळच्या मेडिकलमधून नक्की तुमच्या घरी घेऊन ठेवा, ठीक आहे. तर आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मी काही प्रश्नांची तुम्हाला उत्तरं दिली जे की फार कॉमनली मला कमेंट्समध्ये पालकांनी विचारली होती. तर त्या पालकांच्या देखील प्रश्नांचं समाधान झालेलं आहे आणि जे कोणी माझा आत्ता लाईव्ह टेलिकास्ट बघताय त्यांना देखील नक्कीच चांगली माहिती मिळाली असेल. तर आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. तिथल्या बऱ्याच विषयावरचे लहान मुलांच्या आरोग्यावरचे व्हिडिओ आहेत चॅनलवर, जसं की ब्रेस्ट फिडिंग आहे, म्हणजे स्तनपान सल्ला आहे, लसीकरण आहे, लसीकरण कोणतं करावं, कधी करावं किंवा कोणत्या वयामध्ये कोणत्या लसी दिल्या पाहिजे, सिव्हिलमध्ये कोणत्या लसी अवेलेबल आहेत, ज्या कुठल्या सिव्हिलमध्ये अवेलेबल नाहीत, फक्त खाजगी दवाखान्यात अवेलेबल आहेत, अशा लसी कोणत्या आहेत, अशी सर्व डिटेलमध्ये आपल्या साध्या मराठीमध्ये साध्या सरळ समजेल अशा भाषेमध्ये मी ते व्हिडिओ टाकलेले आहेत. हेतू केवळ एवढाच आहे की बऱ्याच वेळा बरेच पेशंट असले की सर्वच पालकांना तेवढा वेळ देणं शक्य होत नाही, पण आपण डॉक्टरांकडे आलो आहेत म्हणजे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळावी अशी पालकांची अपेक्षा असते. तर अशा वेळी पालकांना जे प्रश्न विचारायचे राहून गेलेत किंवा मला ते सांगायचा वेळ तेवढा देता आला नाही, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमधून घरबसल्या मिळावी. ठीक आहे, आणि योग्य मार्गदर्शन मिळावं लहान मुलांच्या आरोग्याबद्दल. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा लसीकरण हा विषय हा दुर्लक्षितच असतो. आपली फाईल पण सापडत नाही पालकांना, कुठे ठेवली आहे फाईल घरामध्ये, कुठले डोस द्यायचे आहेत, कुठले राहून गेलेत, कोणत्या वय, किंवा बऱ्याच वेळा ते लसीकरण कार्ड एवढं क्लिष्ट असतं की नेमकं काय दिलं हेच कळत नाही आणि केवळ अज्ञानामुळे किंवा माहितीच्या अभावामुळे ते लसी द्यायचं राहून जातं पालकांकडून. तर असं होऊ नये, साध्या सरळ शब्दांमध्ये त्यांना लहान मुलांच्या लसीकरणाबद्दल माहिती मिळावी आणि पर्यायानं मुलांचा फायदा व्हावा की त्यांना वेळेवर लसीकरण दिलं जावं, यासाठी ते लसीकरणावरचे व्हिडिओ आहेत. स्तनपान सल्ल्यावरचे बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत. आता कसं झालं आहे की मी बऱ्याच वेळा बघतो की जे कोणी जेवढ्या माता माझ्याकडे येत आहेत ना, त्यातल्या बऱ्याचशा 50%पेक्षा जास्त माता आहेत ना, त्यातल्या त्यात पहिलं बाळ झालेलं आहे. तर त्या ब्रेस्ट फिडिंगबद्दल म्हणजे स्तनपानाबद्दल एकदम अशा साशंक आहेत, भांबावून गेलेले आहेत, त्यांना योग्य ती माहिती नाही आणि केवळ माहितीच्या अभावामुळं त्यांच्या बाळाला वरचं दूध चालू आहे पावडरचं, आणि इतक्या जास्त प्रमाणात ही पावडर फिडिंग सध्या चालू आहे की असं म्हणायला हरकत नाही की एक वेळ अशी येईल की बाबा आपली एक जनरेशन, एक पिढीच तयार होईल की जी पावडरच्या दुधावरच वाढलेली आहे, ज्यांना की आईचं दूध माहितीच नाही. ठीक आहे, तर असं व्हायला नको. किती भयानक परिस्थिती आहे बघा की मुलं बाळ पावडरच्या दुधावर वाढत आहेत आणि आईला दूध असताना केवळ माहितीच्या अभावामुळे. त्यामुळं अशा मातांना, आणि बऱ्याच वेळा काय होतं की मुलांना पावडरचं दूध, वरचं दूध चालू असतं, मुलांचे वजन वाढत नाही, त्यांना पोटाचे आजार चालू होतात, म्हणजे अगदी 1, 2, 3 महिन्याच्या बाळाला, इतक्या लहान बाळाला.
त्यांना गॅसचा प्रॉब्लेम असतो, गॅसमुळं पोट फुगतं, रडत बसतात, शी कडक व्हायला लागते किंवा जुलाब लागलेले असतात, उलट्या होतात, पचनाचे त्रास असतात, त्यामुळं पर्यायानं वजन वाढत नाही. आणि या सर्वाचं कारण हे वरचं दूध आहे, इतकं साधं पालकांच्या लक्षात येत नाही. पण केवळ स्वतःवरच्या आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळं किंवा योग्य माहिती नसल्यामुळं त्या मातांच्या मुलांना पावडरचं किंवा इव्हन गाई म्हशींचं वरचं दूध चालू असतं. मग आणि डॉक्टरांना विचारावं तर कोणत्या डॉक्टरांकडून सल्ला घ्यावा हे त्यांना माहिती नसतं. ठीक आहे, त्यामुळे मग तो प्रश्न अनुत्तरित राहतो आणि मग तो प्रॉब्लेम जो आहे फिडिंगचा तो तसाच चालू राहतो आणि बाळ तसंच मग वरच्या दुधावर वाढतं. पण होतं काय, आणि डॉक्टरांकडे समजा सर्दी खोकल्यासाठी दाखवायला जरी आले मुलांना तरी देखील तो प्रश्न बालरोगतज्ञांना विचारावा असं वाटत तरी नाही, किंवा मग चाललंय आता पावडरच्या दुधावर व्यवस्थित असं म्हणून दुर्लक्ष केलं जातं. ठीक आहे, तर अशा मातांना घरबसल्या कुणाला विचारायची वेळ येऊ नये. हा व्हिडिओ बघितला की सगळे फिडिंगबद्दलच्या प्रश्नांची उत्तरं मिळावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांच्या बाळांना त्यांच्याच आईचं दूध मिळावं, पावडरचं दूध नको किंवा वरचं प्राण्यांचं दूध नको, प्रत्येक बाळाला त्याच्या आईचं दूध मिळावं. ह्या एका उदात्त हेतूने म्हणा किंवा मनापासून असलेल्या इच्छेनं हा ते ब्रेस्टफिडिंगच्या वरचे मार्गदर्शक व्हिडिओ मी माहितीपर व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघा. तुम्ही जर माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी गरजू माता असतील की ज्या नुकत्याच आई होणार आहेत त्यांना देखील दाखवा. कारण काय होतं, बाळ जन्माला आल्यानंतर एक काळजी सुटलेली असते की बाबा बाळ आता चांगलं जन्मलं आहे, पण त्याच्या फिडिंगबद्दल आणखी लगेच दुसरी काळजी चालू होते. आणि मग 1-2 दिवस जरी दूध आलं नाही, कमी आलं की लगेच मग आई इतकी टेन्शनमध्ये येते की त्या टेन्शनमुळे आत्मविश्वास घालून बसते आणि दूध पण घालून बसते. त्यामुळे ज्या आता नुकत्याच आई होणार आहेत, ज्या प्रेग्नंट आहेत महिला, त्यांनी देखील ते व्हिडिओ बघा. म्हणजे त्यांना बाळ त्यांचं जन्माला यायच्या आधीच फिडिंगबद्दल योग्य ती माहिती मिळेल. त्यांच्या कुटुंबियांनी देखील ते व्हिडिओ बघा, जेणेकरून की तुम्ही आईलासुद्धा योग्य मार्गदर्शन करू शकाल नुकत्याच आई होणार असलेल्या स्त्रियांना. आणि त्यामुळं काय होईल की त्या कुटुंबामध्ये जे मूल येणार आहे तर त्याला त्याच्या आईचंच दूध मिळेल. ठीक आहे, बाळ झाल्यानंतर कन्फ्यूज व्हायची वेळ नाही येणार त्या आईवर किंवा त्या घरच्यांवर. ठीक आहे, त्याचप्रमाणे मी बाळाची वाढ कशी ओळखावी, बाळांनी वेगवेगळे वाढीचे टप्पे जसे की हसणं, मान धरणं, पालथं पडणं, बसणं, दात येणं किंवा आईला ओळखणं, उभं राहणं, ठीक आहे, यासारखे वाढीचे टप्पे अचीव केलेत की नाहीत वेळेवर, हे कसं ओळखायचं, 6 महिन्याच्या बाळांनी कुठले कुठले वाढीचे टप्पे गाठलेले असले पाहिजेत, 1 वर्षाच्या बाळांनी कुठले कुठले वाढीचे टप्पे गाठलेले असले पाहिजेत, हे अगदी व्हिडिओसहित पोस्ट केलेलं आहे. तर तुम्ही ते वाढीच्या टप्प्याचे व्हिडिओ देखील बघा. सुदृढ बालक असं त्या फोल्डरचं नाव आहे, प्लेलिस्टचं. त्या प्लेलिस्टमधले बघा की आपलं बाळ सुदृढ आहे की नाही हे पालक कसं ओळखू शकतात घरबसल्या. आणि जर समजा आपलं बाळ मागं पडत असेल तर मग कधी कुठल्या वेळी डॉक्टरांना तपासायला नेलं पाहिजे, ठीक आहे, हे त्या व्हिडिओवरून तुम्हाला कळेल. स्तनपान सल्ला आणि आईच्या मनातील प्रश्न ह्या दोन प्लेलिस्ट ज्या आहेत त्यामधल्या व्हिडिओवरून तुम्हाला कळेल की ब्रेस्टफिडिंगबद्दल अगदी बेसिकपासून ते बारीक बारीक प्रश्न जे की माता, माझ्या पेशंटच्या माता मला विचारतायत, तर तेच प्रश्न सर्व मातांचे असतात, फक्त विचारत नाही. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या प्लेलिस्टमध्ये जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर एमर्जन्सी म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जसं की बाळांनी शेंगदाणाच गिळला किंवा श्वासाच्या नळीत अडकून बसला आहे, नाकातच काहीतरी शेंगदाणा, फुटाणा, काहीतरी हरभऱ्याचा दाणा गेला आणि अडकून बसला आहे, किंवा मग डिस्क बॅटरी, आजकालच्या खेळण्यामध्ये बारीक बारीक डिस्क बॅटरी असतात बघा, लाईटच्या खेळण्यामध्ये चपट्या बॅटरीज असतात, तर त्या अतिशय भयानक आहेत. मुलं हे बारीक बारीक खेळण्याचे पार्ट्स किंवा ते डिस्क बॅटरी तोंडात घालतात आणि ठसका लागला की ही डिस्क बॅटरी जर श्वासाच्या नळीत किंवा इव्हन अन्ननलिकेमध्ये जर अडकली ना, तर 4 तासाच्या आत ती बाहेर काढली पाहिजे. तर ही डिस्क बॅटरी बटनसारखी, बटन बॅटरी पण म्हणतात त्याला, तर ती जर 4 तासाच्या आत नाही काढली तर ती फुटते अन्ननलिकेमध्ये, त्यातलं ॲसिड रिलीज होतं आणि अन्ननलिकेला होल देखील पडू शकतं मुलांच्या. त्यावर एक शॉर्ट व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे डिटेलमध्ये, अगदी त्याच्या चित्रासहित, तर तो देखील बघा. तर अशा प्रकारच्या लहान मुलांमध्ये कुठल्या एमर्जन्सी कंडिशन असू शकतात ते देखील माझ्या चॅनलवरच्या व्हिडिओजमध्ये मी पोस्ट केलेले आहे. त्यानंतर सुदृढ बालक म्हणून एक प्लेलिस्ट आहे, ते देखील बघा. आणि अर्थातच लसीकरणावर एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये खूप कॉमन प्रश्न जसं की लस दिल्यावर ताप येईल का, ठीक आहे, कोणत्या वयामध्ये कोणत्या लसी द्याव्यात, मग कुठल्या लसी आहेत ज्या फक्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळतात आणि म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कोणत्या कोणत्या लसी मिळतात, खाजगी दवाखान्यांमध्ये कुठल्या लसी मिळतात, अशा कोणत्या लसी आहेत की ज्या फक्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नाही आहेत मिळत, फक्त खाजगीमध्येच मिळत आहेत, तर अशा कोणत्या लसी आहेत, तर यावर डिटेल माहिती तिथं दिलेली आहे. कुत्रं चावल्यानंतर कोणते इंजेक्शन घ्यायचे, कोणते डोस आहेत, बरं ते घेतलेच पाहिजेत का, कुत्रं चावल्याची फक्त शंका असेल तर मग हे डोस घ्यायचे का, आणि जर समजा म्हणजे बाळ खेळतंय आणि कुत्रं भुंकायला लागले, रडायला लागले, आता ते चावले की नाही माहिती नाही, तर मग ते डोस घ्यायचे का? मग मोठं माणसं आहे तर कोणी पाहिलं नाही चावताना, आणि जर समजा नाही घेतले आणि ॲक्च्युअलमध्ये चावलं असेल तर मग रेबीज होईल का बाळाला? आणि जर समजा कुत्रं चावलेलं नाही आहे पण भीतीपोटी जर डोस घेऊन टाकले तर काय होईल, अशी पण शंका असते. तर अशा बारीक बारीक शंकांची उत्तरं लसीकरणाबद्दल सर्व काही ह्या प्लेलिस्टमध्ये मी दिलेली आहेत. त्यात बरेच व्हिडिओ आहेत, 91पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत माझ्या चॅनलवर, ते तुम्ही बघू शकता. आणि एक पालक म्हणून आपल्या मुलांबद्दल ज्या काही काळजी, शंका किंवा जी काही बेसिक माहिती पालकांना असणं गरजेचं आहे तीच माहिती सर्व माझ्या चॅनलवर व्हिडिओ स्वरूपात दिलेली आहे. ती नक्की पहा, चॅनल सबस्क्राईब करा, आवडलेले व्हिडिओज लाईक करा आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर मग त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी जेवढं लवकर होईल तेवढं त्या प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करत असतो आणि जे अनुत्तरित राहिलेले असतील त्यांना असंच मी कधी लाईव्ह आलो तर त्यावर उत्तर देईन. त्याचप्रमाणे माझ्या हॉस्पिटलचा नंबर देखील व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, तर त्यावर तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यामुळं माझे पेशंट संपल्यानंतर उरलेल्या वेळेमध्ये मी त्या प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर मी Dr Nikhil Musale, अर्थातच तुम्हाला माहितीच आहे, मी एक बालरोगतज्ञ आहे. MBBS DCH असं माझं क्वालिफिकेशन आहे आणि मी धाराशिव महाराष्ट्र या ठिकाणी प्रॅक्टिस करतो. तालुका जिल्हा धाराशिव, मोरया बालरुग्णालय हे माझं हॉस्पिटल आहे. तर एम एकच आहे की बेसिक माहिती जी आहे प्रत्येक पालकाला आपल्या पाल्याबद्दल पुरवणं, त्यांच्या आरोग्याबद्दल. तर तुमच्या पाल्याच्या आरोग्याबद्दल असेच जागरूक राहा आणि माझ्या चॅनल थ्रू माझ्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.